आणखी एक ब्रेकिंग न्यूज आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये कमालीची वाढ झाली आहे. सध्या पंचगंगा नदी 38.4 फुटांवरून वाहते आणि आणखी जर 6 इंच पाणी वाढलं तर पंचगंगा इशारा पातळी गाठेल. कोल्हापूर जिल्ह्यातील 62 बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत, त्यामुळे अनेक मार्गांवरची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. या संदर्भातली माहिती घेऊयात. विजय केसरकर आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. विजय, काय परिस्थिती आहे पंचगंगेची?
श्वेता, पंचगंगा नदीच्या पाण्याची सध्याची पातळी आहे ती जवळपास 38.86 इंच, म्हणजे 4 इंचानं जर आणखी पाणी वाढलं तर पंचगंगा इशारा पातळीवरून वाहणार आहे. आणि या एकूण सगळ्या पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास 62 बंधारे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. त्याचबरोबर आणखी काही महत्वाचे जे मार्ग आहेत त्या मार्गांवरती पाणी आलेले, त्यामुळे वाहतूक विस्कळीत झालेली, त्यांना पर्यायी मार्ग शोधून वाहतूक त्या ठिकाणी चालू आहे. मात्र पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे.
जी
कोल्हापूर शहरामध्ये पावसानं काहीशी उघडीप घेतलेली आहे सकाळपासून. मात्र काल रात्रभर धरण क्षेत्रामध्ये जो पाऊस लागला या पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये कमालीची वाढ झालेली आहे. ज्यावेळी पंचगंगा नदी 39 फुटावरून वाहते त्यावेळी ती इशारा पातळी असते आणि ज्यावेळी पंचगंगा 43 फुटावरून वाहते त्यावेळी महापूर कोल्हापूरमध्ये येतो. त्यामुळे जो राजाराम बंधारा, या राजाराम बंधाऱ्यावरती पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी आहे ती मोजली जाते आणि सध्या मात्र पंचगंगा नदी आहे ती 38.6 इंचानं वाहत आहे.
बिलकुल, धन्यवाद विजय दिलेल्या माहितीसाठी.
श्वेता.
पुढची बातमी आहे, सांगलीतल्या शिराळा तालुक्यामध्ये जोरदार पाऊस होतोय. वारणा नदीच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ झाली आहे. काखे मांगले पूल पाण्याखाली गेलेला आहे आणि अनेक गावांची त्यामुळे संपर्क तुटलेला आहे. मांगले सावर्डे बंधारा आणि कोकरूड रेठरे त्याचबरोबर येळापूर या ओढ्यावरचे पूल सुद्धा पाण्याखाली गेलेत. पुलावरून पाणी वाहताना दिसतंय. सांगलीमधली ही परिस्थिती आहे आणि इथे शिराळा तालुक्यात जोरदार पाऊस झालाय. वारणा नदी कशा पद्धतीनं दुथडी भरून वाहतीये, अक्षरशः पुलाच्या वरून पाणी वाहतंय, रस्ते बंद झालेले आहेत. काखे मांगले पूल पाण्याखाली गेलाय, अनेक गावांशी संपर्क तुटलाय. मांगले सावर्डे बंधारा आणि कोकरूड रेठरे आणि येळापूर ओढ्यावरचा पूल सुद्धा पाण्याखाली गेलाय.